नमस्कार मित्रांनो, ReTech Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर तुमचं यूट्यूब चॅनल असेल किंवा यूट्यूब चॅनल बनवायचा तुमचा प्रयत्न असेल तर आता यूट्यूबकडून एक चांगले अपडेट देण्यात आले आहे. या अपडेटमुळे तुमचे सबस्क्रायबरसुद्धा वाढू शकतील. मित्रांनो, आधी तुम्ही तुमचे यूट्यूब चॅनल सुरू केले आहे हे सांगण्यासाठी किंवा तुमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलची लिंक किंवा यू आर एल तुमच्या फ्रेंड्सला किंवा नातेवाईकांना शेअर करत असता. तर नवीन अपडेटनुसार मित्रांनो, तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलचे क्यू आर कोड म्हणजेच बारकोडसुद्धा शेअर करू शकणार आहात. त्या बारकोडला स्कॅन केल्यानंतर कोणीही असो, तुमचे फ्रेंड्स, नातेवाईक किंवा इतर कोणीही, त्यांच्या मोबाईल फोनमध्ये तुमचे यूट्यूब चॅनल हे ओपन होईल. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल भारतात गुगल पे आणि फोनपेवर क्यू आर कोड स्कॅन करून सहजरित्या ऑनलाईन पे किंवा रिसिव्ड करता येतं. तसंच आता मित्रांनो, जर तुमचं एखादं शॉप असेल किंवा दुकान असेल तेथे तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलचे क्यू आर कोडची प्रिंट काढून ठेवू शकता, जेणेकरून जे कोणी तुमच्या यूट्यूब चॅनलच्या क्यू आर कोडला स्कॅन करतील त्यांच्या मोबाईल फोनमध्ये डायरेक्ट तुमचं यूट्यूब चॅनल हे ओपन होईल आणि जर त्यांना तुमचं कंटेंट आवडलं तर ते तुमच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करू शकतील. तर यूट्यूबचं हे अपडेट म्हणजेच क्यू आर कोड किंवा बारकोड हे तुम्हाला मिळालं आहे की नाही हे कसं चेक करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे.
तर सर्वात आधी तुम्हाला यूट्यूब ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. यूट्यूब ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला खालच्या बाजूला यूचं ऑप्शन दिसेल. या यूच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला तुमच्या चॅनलचा लोगो पाहायला भेटेल आणि इथे तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव तुम्हाला इथे पाहायला भेटेल. तर तुम्हाला इथे यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये तीन डॉट दिसत आहेत. या तीन डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला शेअर हे ऑप्शन दिसेल. या शेअर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. शेअर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटेल क्यू आर कोड. तर मित्रांनो तुम्हाला इथे क्यू आर कोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्यू आर कोड या ऑप्शनवर जसं क्लिक कराल इथे तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलचा क्यू आर कोड म्हणजेच बारकोड तुम्हाला पाहायला भेटेल. तर मित्रांनो आता हा बारकोड तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला सिम्पली इथे खाली ऑप्शन पाहायला भेटेल सेव्ह टू कॅमेरा रोल. तर मित्रांनो तुम्हाला इथे सेव्ह टू कॅमेरा रोल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा जो काही बारकोड असेल किंवा क्यू आर कोड असेल तो डाउनलोड झालेला असेल.
डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो, हा क्यू आर कोड किंवा बारकोड जो आहे तो तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला किंवा रिलेटिव्सला शेअर करू शकता. याने तुमचे सबस्क्रायबर बेससुद्धा वाढणार आहेत. तर मित्रांनो, हे एक चांगलं अपडेट आहे जे यूट्यूबने सर्वांना दिलेलं आहे. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.